प्रिया आणि इरम चालले नदीतून पलीकडे. सागाच्या झाडाची पान आहेत, सागवान. बघा हे आपलं आऊचं घर. हे बघा आता आम्ही खंडाळाला आलोय. आपल्या मिसळ वडापाव खाऊन झालेला आहे. आणि ही रत्नागिरी खंडाळा गाडी आहे ही ना, खंडाळा रत्नागिरी एस टीला आले आहे. आणि खंडाळा आलेला ना आपल्या केसर अमृततुल्य इकडे चहा पीत जा आपल्या सुयश भाईंचं. आणि वरवड्यात तुम्हाला कुठे पण जायचं आहे, वरवड्यातून रिक्षा बुक करायची, आपल्या नितीन दादाची रिक्षा बुक करा, चोवीस तास सर्व्हिस उपलब्ध आहे.
चोवीस
<laughs> हे बघा हे आपलं खंडाळा आहे. इथून आपण डावीकडे जातो, वरवड्यात जातो. तर आपण खंडाळा इकडे उजवीकडे आलो ना, पन्नास मीटरवरती आहे बघा इथे हॉटेल अथर्व. हे चामुंडा हार्डवेअर आहे मोठं एकदम बॅनर, आणि इथेच हॉटेल अथर्व आहे. इकडे आलात ना एक नंबर मिसळ वडा चहा जबरदस्त. हो का आता नदीला पाणी भरले, आपण चाललोय बाधीत. इकडे बाईक आहे आणि प्रिया इरमला घेऊन चालले. हे बघा प्रिया आणि इरम चालले नदीतून पलीकडे. हे बघा आता आम्ही बाईक लावल्या पलीकडे आणि आता आपण चालत चाललेलो आहोत.
हा, आणि हातावर घासून दाखव पप्पाला.
हे सागाचं झाड आहे आणि सागाच्या झाडाच्या पानाचा जो कोंब असतो तो कोंब घेऊन जर आपण हातावरती घासला ना तर त्याच्यापासून एक नॅचरल लाल रंग तयार होतो. हा बघा. चला आता आपण पोहोचलोय आपल्या आऊच्या घरी, पण आऊ नाही आहे. बघा हे आपलं आऊचं घर आणि आता आम्ही इथे रखवालेला भेटून आलो आपल्या. हे बघा इरमला तिचे फ्रेंड्स भेटलेत आता वाडीत येऊन, शिवबाबू आणि हिचे किमया दीदी. हे बघा सचिन काका आणि सुमा आत्या एवढ्या वर्षाने आता पहिल्यांदा आपल्या बाधीत आलेले आहेत. विजू काका एवढे नदीतून घेऊन आलेत. हो. आणि हा आपला गावणकरांचा Ganpati bappa. आलेलो आहोत अवगुंडे कुटुंबाच्या गणपती बघायला. मैत्रिणी भेटल्या बघा सगळ्या. हा बघा हा आहे अवगुंडे कुटुंबाचा Ganpati bappa.
काका पाहुणे आणलेत बघा लांबनं.
हे जुम्मा ताई आमची पाहुणी.
बघितले.
पाहुणी आहे, पाहुणी आहे आमची.
पाहुणे आली काय? बहिणीला पाहुणे म्हणताय.
घरची माणसा पाहुणे.
मग बघ.
हो.
बऱ्याच दिवसांनी आले.
आता कसं नवीन नवीन होतं ना ग, त्यामुळे माहिती नाही पडत.
हा बघा, हा आपला चौगुलेंचा Ganpati bappa.
नाही ना.
आता मी परवा आलो. सोडले ना मुंबई.
हे बघा, आता आम्ही चाललोय आपल्या संजय भाऊच्या घरी, संजय गोताळ कुटुंबाचा Ganpati bappa बघायला.
भेटली ना पहिली भेटली काय?
हा बघा, हा आपल्या गोताळ कुटुंबाचा Ganpati bappa. चला आता आपण आलेलो आहोत बादीवाडीतल्या वीरांकडे.
परवा गेलो होती पहिल्या दिवशी जयगडातून दादा.
हा बघा, हा आहे आपला वीरांचा Ganpati bappa, सौरभ वीर. हे बघा, आता आम्ही चाललेलो आहोत चौगुलेंचा गणपती बघायला.
शीतल आली.
चला,
तो बाहेर पडला तर याला काय शिकवा मला.
हा आपला चौगुले कुटुंबाचा Ganpati bappa. हा आपल्या बबन दादाचा Ganpati bappa आहे, बबन कोलगे. तर मित्रांनो, तुम्हाला आपले कोकणातले बादीवाडीतले गणपती कसे वाटले ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत Ganpati bappa मोरया.